डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या सामाजिक क्रांतीचे शिल्पकार होते, पण त्यांच्या यशामागे शांत, समर्पित आणि त्यागमयी व्यक्ती होती रमाबाई आंबेडकर. आज आपण जाणून घेऊया रमाबाईच्या जीवनातील काही कमी ज्ञात आणि महत्त्वाचे पैलू. लहान वयात शिक्षण. रमाबाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे चौऱ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील वानंद गावात झाला. एकोणीसशे सहा साली केवळ वयाच्या नवव्या वर्षी पंधरा वर्षीय भीमराव आंबेडकरांशी त्यांचा विवाह झाला. गरिबीतून संघर्ष. रमाबाई अत्यंत गरीब कुटुंबात वाढल्या. त्यांच्या वडिलांचा मासे विक्रीचा व्यवसाय होता. आई वडिलांच्या निधनानंतर त्यांना काकांनी मुंबईमध्ये आणले. शिक्षणासाठी पाठिंबा. बाबासाहेबांनी उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा रमाबाईंनी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला. अनेक वर्ष एकट्याने घर सांभाळले, पण कधीही तक्रार केली नाही. साधे आणि त्यागमय जीवन. रमाबाईंचे जीवन अत्यंत साधे होते. बाबासाहेब परदेशात असताना त्या फक्त भाकरी आणि मिरचीवर जगल्या. त्यांचा हा त्याग बाबासाहेबांच्या यशामागे होता. व्यक्तिगत दुःख. रमाबाई आणि बाबासाहेबांना पाच मुले झाली, पण त्यापैकी चारच लहानपणी मरण पावली आणि फक्त यशवंत आंबेडकरच दीर्घायुष्य झाले. साहित्यिक समर्पण. बाबासाहेबांनी थॉट ऑन लिंग्विस्टिक स्टेट हे पुस्तक रमाबाईंना समर्पित केले. त्यांचे त्याग आणि सहनशीलतेचे ते प्रतीक बनले. अल्पायुष्य जीवन. रमाबाईंचे निधन सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी केवळ सदोतीसव्या वर्षी झाले. त्यांच्या मृत्यूने बाबासाहेबांना मोठा धक्का बसला. बाबासाहेब रमाबाईंना रामू या नावाने हाक मारत. त्यांच्या नात्यातील ही आत्मीयता आणि संबंधाची खोली दर्शवते. चित्रपटातील चित्रण. दोन हजार सोळा साली रमाबाई नावाचा कन्नड चित्रपट प्रदर्शित झाला. रमाबाईच्या जीवनाची कथा मांडण्यात आली. स्मरण आणि प्रेरणा. रमाबाईंच्या स्मरणार्थ भारतात अनेक स्मारके आणि संस्थांची स्थापना झालेली आहे. त्यांचे जीवन आजही अनेकांना प्रेरणा देते. रमाबाई आंबेडकर यांचे जीवन हे त्याग, समर्पण आणि सहनशीलतेचे प्रतीक आहे. त्यांचे मूक योगदानामुळेच बाबासाहेब आंबेडकर हे सामाजिक परिवर्तन घडवू शकले. चला, आज त्यांच्या अद्वितीय योगदानाला सलाम करूया.